नागपूर जिल्ह्यातील रामटेक तहसील अंतर्गत मानसर येथे असलेल्या मॉइल इंडिया लिमिटेडने मॅगनेज उत्पादन क्षमता एकोणनव्वद हजार नऊशे ब्याण्णव टनांवरून दोन लाख ऐंशी हजार टन प्रतिवर्षी करण्याचा प्रस्ताव मांडला आहे यासाठी पर्यावरणावर परिणामाबाबत जनसुनावणी आयोजित करण्यात आली होती ही जनसुनावणी स्थानिक नागरिकांच्या सहकार्याने आणि शांततेत पार पडली आहे मॉईल इंडिया लिमिटेड आणि महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं या विस्ताराबाबत चर्चा करण्यात आली प्रस्तावित उत्पादवाढीसाठी एकशे त्र्याण्णव पूर्णांक सत्तावीस हेक्टर जमीन संपादित करण्यात आली आहे उपजिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या जनसुनावणीमध्ये भूमिगत खाणीतून वार्षिक दोन लाख ऐंशी हजार टन मॅगनीज उत्पादनाचा सा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे या बैठकीमध्ये स्थानिक नागरिक आणि अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला आणि कंपनीच्या प्रस्तावासंदर्भात चर्चा केली गजा महाशय ट्वेंटी फोर न्यूज पंकज चौधरी रामटेक नागपूर मारा बोलना था कि ये जो मैग्नीज निकल रहा है इसके ऊपर दो लाख अस्सी हजार टन को प्रक्रिया करो और क्षेत्र के लोगों को रोजगार दो अब यहाँ से आप मैग्नीस दूसरे राज्य में लेके जाओगे दूसरे राज्य के लोगों को रोज़गार दोगे और हमारे को यहाँ पे इसका नुकसान पर्यावरण का पानी का नुकसान हर चीज़ का हम नुकसान उठाएंगे तो ये प्रोजेक्ट हमारा बोलना है कि यहाँ पे ही आप प्रक्रिया उद्योग जो मैग्नीस से बनने वाली चीज़ें हैं उसका यहाँ पे करो और ये रामटेक क्षेत्र में रोजगार का सुविधा आप उपलब्ध करके दो तो हमने ऐसी मांगनी इस जनसुनावी में रखी है ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी कर्जा महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल